नमस्कार, मी विजया तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम मी सर्वांची माफी मागते की माझे व्हिडिओज लेट येत आहेत, पण खरंच छोटं बाळ असल्यामुळे मला शक्य होत आहे त्याप्रमाणे व्हिडिओ एडिट करत आहे. आत्ता पण रात्रीचे 1:30 वाजलेत आहे आणि व्हिडिओ एडिटिंग चालू आहे माझं. असो, चालायचं, हे तर लहान मुलांना घेऊन करावंच लागतं, प्रत्येक स्त्रीच करत असते हे. पण व्हिडिओ लेट येत आहेत म्हणून मलाही थोडंसं वाईट वाटतं आहे, पण जेवढं शक्य होते माझ्याच्याने तेवढं मी लवकर व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहे. तर इथे तुम्ही बघत असाल तर गौरीला साडी नेसवली आहे आणि एका गौरीला साडी नेसून झालेली आहे. आणि तर नंतर लक्षात आलं की अरे माझ्यातून काय चुकी झाली होती हे दाखवायचं राहिलं तुम्हाला. तर आत्ताच्या जर साड्या बघितल्या तर पूर्वी कसं साडीचा जो पदराला ब्लाऊज पीस अटॅच नसायचा, नेसत्या भागाला अटॅच असायचा. आत्ता काय होतं की पदराला ब्लाऊज पीस अटॅच असतात. तर माझं जेव्हा मी साडी घालायला घेतली गौरीला तेव्हा मला कळलं की डिझाईनवरती येत नाही व्यवस्थित, म्हणून मग मी काय केलं, साडीचा जो पदराला ब्लाऊज पीस होता तो कट केला. आणि हे बघा, मी जे गौरीचे हे लेगिन्समध्ये जुने कपडे घालून जे पाय तयार केले होते त्याला तो ब्लाऊज पीस गुंडाळत आहे आणि तो गुंडाळून फक्त मागच्या बाजूला असा ब्लाऊज पीस ठेवला होता, म्हणजे बॅक साईडला. आणि जर्मनच्या डब्यामध्ये मी तांदूळ घेतले होते आणि तांदळामध्ये ते गौरीची जी बॉडी असते ती ठेवली होती. आणि नंतर मग मी गौरीला साडी नेसवली. पहिल्या भागामध्ये मी बघितलं असेल तर प्लेट्स मी साडी खाली ठेवून प्लेट्स तयार केल्या होत्या आणि नंतर मग मी डायरेक्टलीच प्लेट्स तयार केल्या होत्या. म्हणजे जशी आपण साडी घालतो तशी त्या डब्याला मी साडी घातली होती, डब्याला गुंडाळली होती आणि तसंच त्याच प्रकारे मी तिथे साडी नेसवली होती गौरीला देखील. नंतर आमच्याकडे ह्या गौराई अशा तुळशी वृंदावनापासून घेऊन येतात. आता आपण मुंबईला असतो त्याच्यामुळे काय तुळशी वृंदावन इथे नव्हतं. माझ्याकडे छोटी कुंडी होती, त्या छोट्या कुंडीच्या तिथेच कुंडी ठेवून मी गौऱ्या माझ्या घरामध्ये घेतल्या होत्या. माझ्या छोट्या मुलीने आणि मोठ्या मुलीने त्यांचे हाताचे ठसे उमटवून म्हणजे पाय दाखवले होते गौऱ्यांचे. आणि नंतर माझा छोटा बाबू बघा इथे गौरीची पूजा करत आहे. त्याला अशी लुडबुड करायला फार आवडत असतं आणि त्रास द्यायला देखील खूप आवडतं मला. असं सगळ्याच लहान मुलांचं असतं आणि प्रत्येक आईला हे सहन करावंच लागतं असं मला तरी वाटतं. त्याची पूजा झाल्यानंतर आमच्या निर्मला काकू आणि निकिता, तसेच माझी एक मैत्रिणी सुषमा, माझी आई आणि नभा, वैष्णवी, आम्ही सगळ्यांनी गौरींची व्यवस्थितरित्या पूजा केली. आणि नंतर गौऱ्यांच्या साड्या नेसवताना खरं तर मला आज निकिताची मदत झाली आणि निकिताच्या देखील मी ह्या व्हिडिओमध्ये मनापासून आभार मानते की तिची खरंच खूप मदत झाली, कारण की साडी नेसवणंसुद्धा एकटीचं काम नसतं. एखादा पदर इकडून खेचा किंवा हातामध्ये पिन द्या, ही पिन तिथे लावा, बरंच असतं. अगदी 11:30ला चालू केलं होतं मी साडी नेसवणं आणि दुपारचे मला 3:30-4 वाजले होते असो. आणि नंतर गौऱ्यांचं असं ओवाळणी वगैरे झाली. नंतर गौऱ्या आम्ही घरामध्ये घेतल्या. आमच्याकडे गौऱ्या घरामध्ये घेताना आली आली गौराय कशाच्या पावलाने, तर सुखसमृद्धीच्या पावलाने, लक्ष्मीच्या पावलाने, नंतर मुलाबाळांच्या पावलाने असं बोललं जातं. आणि गौऱ्या घरात घेताना आमच्याकडे आपली जी देव्हाऱ्यातली घंटी असते ती वाजवली जाते. तसेच एक छोटं ताट आणि पळी घेऊन ताटावरती पळी अशी आपटली जाते आणि आलेली गौऱ्या कशाच्या पावलाने असं बोललं जातं. नंतर गौरायांना आपलं अख्खं घर दाखवायचं की म्हणजे तुम्ही इथे आज आला आहात तर पहिल्यांदा देव्हारा दाखवला जातो. नंतर आपलं अन्न जिथे शिजवलं जातं ते किचन, बेडरूम, हॉल असं सर्व दाखवायचं. म्हणजे आपलं घर जेवढं आहे तेवढं दाखवायचं गौरायांना आणि त्यांचं व्यवस्थितरित्या स्वागत करायचं. ही आमच्याकडे पद्धत आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. आणि पहिल्या दिवशी आमच्याकडे भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, दुसऱ्याचा नैवेद्य असतो आणि एक सुवासीन जेवायला बोलवलं जातं किंवा तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही अजूनही लोकांना जेवायला बोलवू शकता.
दुसऱ्या दिवशी आमच्याकडे
आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आमच्याकडे धागे दोरे घेतले जातात. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल तर गौरीचं जागरण आम्ही त्या दिवशी भजन ठेवलं होतं, म्हणजे गौरी जागवल्या होत्या. मग थोड्याफार माझ्या मुलींसोबत मी फुगड्या आणि नंतर लाटणं घेऊन खेळ खेळले होते. तिसऱ्या दिवशी आमच्याकडे अशी पद्धत आहे की धागे दोरे घेण्याची पद्धत आहे. म्हणजे आपण गौरीचे पूजन करताना जे पण सामान वापरलं असतं ते एकत्र सामान करायचं आणि त्याच्या गाठी बांधायच्या असतात, ते पूजेला जे साहित्य वापरलं असतं त्याचं. मग इथे तुम्हाला दिसत असेल तर आमच्या काकू दुर्वा, परत ओटीचं आलेलं सामान, फुलं, भोपळ्याचं पान, तेरडा हे सगळं असं एकत्र करतो आम्ही आणि ते त्याच्या गाठी बांधतो. नंतर त्या गाठी बांधताना त्या हातामध्ये त्या गाठी बांधायच्या, त्यांची पूजा करून त्या हातामध्ये गाठी बांधायच्या, सुवासिनींना बोलवायचं, त्याचं पूजन करायचं आणि नंतर गहू वेचण्याची पद्धत आहे आमच्याकडे. तर अशा प्रकारे ही आमच्याकडे पद्धत आहे गौरीचा सण साजरा करण्याची. तर तुमच्याकडे कशी आहे ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.